नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शेतकरी I D म्हणजे AgriStack farmer I D number कसा शोधायचा, तो कुठे मिळतो आणि त्याचा उपयोग काय असतो. जर तुम्ही MahaDBT पोर्टलवरून कोणतीही शेतकरी योजनाचे अर्ज भरत असाल, म्हणजेच बियाणे अनुदान योजना, वैयक्तिक शेततळे अनुदान योजना आणि इतर सिंचन सुविधेची योजना, कोणतीही सबसिडी योजनेची MahaDBT पोर्टलवरती जे काही शेतकऱ्यांसाठी योजना आहेत त्या शेतकरीच्या योजनेसाठी जर तुम्ही अर्ज भरताना तुम्हाला जर फार्मर I D ह्या लागत असतो आणि जर हा फार्मर I D तुम्हाला माहीत नाही आहे, ॲग्रीस्टॅक फार्मर I D हा काढला असेल परंतु काही जणी ॲग्रीस्टॅक फार्मर I D काढतावेळी हा कार्डच्या स्वरूपात तुम्हाला पोस्टद्वारे येणार आणि त्याच्यावरती जो नंबर असतो ते तुम्हाला वापरायचा आहे, परंतु अजूनही कार्ड आले नाहीत आणि हा आपला फार्मर I D number कोणता आहे, तो कुठून मिळतो, तो कसं चेक करायचा, तो कुठून काढून घ्यायचा ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओत सांगणार आहे. कारण प्रत्येकाला फार्मर I D हा लागणारच असतो. तो तुम्हाला घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातूनच तुमचा फार्मर I D number मिळवू शकता. त्याकरता म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि RB tech Marathi YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही तुमच्या मित्रांना आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करायला हा व्हिडिओ विसरू नका. चला तर मग फार्मर I D number हा कसं काढायचं नवीन पद्धतीनं, हा MahaDBT पोर्टलवरती एक नवीन आयकॉन लॉन्च करण्यात आलेला आहे, तिथून आपण काढून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, आता मी इथं वेबसाईटवरती आलेला आहे. मोबाईलमध्ये मी ब्राउझर ओपन केलो आणि इथं तुम्हाला आता दिसत असेल maha D B T dot Maharashtra dot G O V dot in ह्या वेबसाईटवरती आलेलो आहे. ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये मिळेल. ह्या वेबसाईटवरती तुम्ही डायरेक्टली या. इथं आल्यानंतर तुम्हाला अर्जदार लॉग इन हा ऑप्शन दिसेल मित्रांनो. पाहिजे इथं अर्जदार लॉग इन ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केला तर थोडंसं पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन एक ऑप्शन आलेला असेल. पहा इथं हा लॉग इन ऑप्शन आलेला आहे आणि इथं तुम्हाला बरेच ऑप्शन दिसत आहे इथं, जसे की शे वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट हे आहेत. तुम्हाला ह्यामधील वैयक्तिक शेतकरीसाठी तुम्ही वैयक्तिक शेतकरीसाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला वैयक्तिक शेतकरी ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं नवीन शेतकरी गट, विद्यमान शेतकरी गट ह्यामध्ये आहेत. आता तुम्हाला इथं वैयक्तिक शेतकरी गट ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला शेतकरी I D प्रविष्ट करा. इथं तुम्हाला एक ऑप्शन मोकळं बॉक्स एक ओपन झालेला असेल. पहा इथं ह्याच्या पुढे ह्यामध्ये तुम्हाला फार्मर I D number टाकायचा आहे. हा फार्मर I D number तुम्हाला माहीत नाही आहे, तो कसा काढायचा ते सांगतो. पहा इथं तुम्हाला इथं झूम केलेला आहे.
तो कसं काढायचा, इथं खालीच ओ टी पी पाठवा, याच्या खालीच तुम्हाला ऑप्शन दिसत आहे. तुमच्या शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा, हा ऑप्शन दिसतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी इथं मार्क करून सुद्धा दाखवत आहे. हा ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मी इथं ह्याच्यावरती क्लिक करतो. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं शेतकरी I D जाणून घ्या. एंटर आधार नंबर, तुम्हाला इथं आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तुमचा जो तुमचा आधार नंबर आहे तो तुम्हाला ह्या मोकळ्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. आता मी आता इथं आधार नंबर टाकून घेतो. शेतकरी मित्रांनो, वेट करा. शेतकरी मित्रांनो, आता मी इथं हे टाकलेलं आहे, काय म्हणतात, आधार नंबर, आणि इथं गेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करणार आहे. आता get O T P option दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा. असं ह्याच्यावरती केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, असं ते ओके करा. इथं तुम्हाला ओ टी पी दिसेल, इथे एंटर ओ टी पी टाका. शेतकरी मित्रांनो, आता ओ टी पी टाकून घेतल्यानंतर ओ टी पी तपासा ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहा, इथं मी मार्क करून दावला आहे, त्याच्यावरती क्लिक करा. ओ टी पी तपासा ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी तपासा ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची फार्मर I D कोणती आहे ते तुम्हाला इथं असा एक इंटरफेस दिसेल. इथं तुमची फार्मर I D असते. पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा फार्मर I D घ्यायचा आहे. लिहून लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट मारून घ्या, कारण तुम्हाला हा फार्मर I D कोणतंही योजनेचं अर्ज करता वेळी पुढे लागणार आहे. त्या त्यासाठी सांगतोय, हा फार्मर I D तुम्ही प्रत्येकजणी अशा पद्धतीनं काढून चेक करा आणि तुमचं फार्मर I D इथं दिसेल तर लिहून किंवा स्क्रीनशॉट किंवा एका पेजमध्ये तो प्रिंट करूनसुद्धा आणा. आता समजलं का तुम्हाला फार्मर I D number कुठे मिळतो, आपलं फार्मर I D number हा कोणता असतं? मित्रांनो, अशी उपयुक्त माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर सतत मिळत राहील, म्हणून आता लगेच RB Tech Marathi ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. जर अजूनही तुम्हाला शेतकरी I D शोधण्यात अडचणी येत असेल तर खाली कमेंट नक्की करून सांगा, आम्ही मदतीला आहोत. पुन्हा भेटूया नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.